नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आवरलं सगळं काम आवरलं, स्वयंपाक झाला, वांग्याची भाजी केली, शापूची भाजी केली, जेवण पण झालं. आता वाजलेत 12, 11:30. चिऊचं चाललंय काहीतरी उचकायचं. काय चाललंय? हां,
मला हे काय तरी दिसतंय, वेगळ्या वेगळ्या कलर.
काय दिसतंय? आणि आमच्या शुभ्राचं काय चाललंय? शुभ्रा, इकडे बघ, काय चाललंय? चल, पायात बांगड्या घातल्यात. इकडे आमच्या सोनाचं जेवण चाललंय. सोनाच राहिलेला, ती रात्री नाईट शिफ्टला गेला होता, झोपला होता. चाललंय त्याचं जेवण. तो कोणी गेली? हो खो खो. हा धर. पायात बांगड्या घालते ती. काय करते? काय करते? तो फिरव. हा, भाजी खायची म्हणते तिखट. फिरव. चाललंय खेळायचं तिचं. चला आपण जाऊ तिकडं आप्पांकडे. तिला आली त्या तिला झोप आली या.
आजी आहे, तिला माहितच नाही. आजी तिला झोप पण आली आहे आणि आजी तिकडे शेंगा पुडती, तिला माहित नाही.
तिला माहितीच होऊन दिलं नाही, साऱ्या विस्कुटूनच टाकती या साऱ्या रानात.
येस कटती हा.
रात्री बघितलं की आम्ही लय हाय खोडील. चल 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 चल. हो हो, तिकडे आप्पा चाललेत फिराय. तो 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 का आप्पा कुठे गेलेत? तो का आप्पा गेलेत तिकडं बाईंच्या घरी. तुला जायचं का? जायचं का? चल, आप्पांचं चाललंय तिकडं ट्रॅक्टर खोलायचं. जायचं का? आजी बघायची का तुला? तू का आजी चाललंय तिकडे शेंगा फोडायचं. दिसलं का तुला आप्पा? आप्पांचं चाललंय मशनीचं काहीतरी काम. जायचं आप्पांकडे? जायचं? चल. वहिनीकडे जाते का?
माझ्याकडे.
जा वहिनीकडे. नाही नाही, सर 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 सर. वहिनीकडे नाही जायचं आता. चला, अजून फक्त कपडे धुवायची बाकी इथं. शुभ्राला आमच्या झोपवायचे. हो, जुजू झोपायचं का? हो जुजू,
मी झोका दे.
एकच मिनिट.
तिला टाकले. चिवा झोका देते तिला. आता झोपायची का चिवीकडे बघत बसायची काय माहिती. झोपल आता, किरकिर करते या. तर असं द्या, वहिनींना आणि मला कपडे धुयच्यात इथं. सगळं काम आवरले आहे का नाही? कपड्यांचा लेडी गया.
शेवटचं काम आहे आता ती.
कपडे धुणं.
नाही, लय उशीर नाही लागत कपडे, उलट पाण्यातली कामं पटपट होतात. ही घरातली बारकी चिरकी ओळखून येत नाही तर भाजी झाडून भांडी.
हो. कपडे उरकले असते पण परत नाही, दोन भाज्या झाल्या त्याच्यामुळे टाइम लागला.
हा.
तर बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा, काय की नाही?
हम्म.
<laughs> बाय.